नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दादर येथील रहिवासी असलेल्या भावनाताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव, स्वामी सेवेविषयी माहिती या चॅनलवरती येत असते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज ब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठे अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. तसे तर स्वामींनी आत्तापर्यंत खूप मोठे अनुभव मला दिले आहे, त्यातील थोडेसे अनुभव तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं. स्वामी भक्तांनो, मी दादर येथील रहिवासी आहे. माझे नाव भावसाने असे आहे. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेमध्ये मी लहान होती तेव्हापासून स्वामींची सेवा करते, भक्ती करते. पण सेवा वगैरे असं फार काही नाही, पण घरामध्ये स्वामींचं आमच्या केलं जायचं, त्यामुळे लहानपणापासूनच माझे आराध्य हे स्वामीच बनलेले होते. त्यानंतर काय झालं की माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर आम्ही पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर माझे म्हणजे असे घरामध्ये सेवा वगैरे मी काही करत नव्हती. स्वामींचा फोटो वगैरे काहीही नव्हता. फक्त जेव्हा आठवेल तेव्हा श्री स्वामी समर्थ म्हणायचे. कुठं गाडीवर वगैरे स्वामींचा फोटो काही दिसला की आपोआप माझं डोकं तिथे टेकायचं आणि माझं हृदय मला म्हणायचं की नमस्कार कर, आणि मी नमस्कार करायचे. तारक मंत्र वगैरे असंच बोलायचे, पण असं बसून वगैरे काही मी कधीही स्वामींची सेवा केलीच नाही. पुण्याला गेल्यानंतर तिथे आम्ही मठात गेलो. आमचं नवीनच लग्न झालेलं होतं. मठ दिसला आणि यांना म्हटलं, अहो चला स्वामींचं इथे मठ आहे, आपण दर्शन घेऊया. म्हणून तिथे गेलो. तर गेल्यानंतर प्रचंड गर्दी होती. नैवेद्य आरती स्वामींची होणार होती. तर मी स्वामींना सहज बोलली की स्वामी, मी तुमची लेक आली आहे तुमच्या दर्शनासाठी, मी पहिल्यांदी तुमच्या इथे आली आहे, तर माझ्या मुलीची ओटी तुम्ही भरणार का? स्वामी, माझी ओटी तुम्ही भरावं, मला खूप आनंद होईल, असं मी स्वामींना बोलली. त्यानंतर रांगेमध्ये आरतीसाठी उभी राहिली. मी शेवटच उभी राहिली होती, कारण गर्दीही फार होती. त्यानंतर मग आरती वगैरे सर्व काही झालं आणि जे तेथील ते हे होते, सेवेकरी होते, त्यांनी मला म्हणजे मी दर्शन घेण्यासाठी आले तेव्हा मला बोलावलं आणि त्यांनी मला कसं ओळखलं काय माहीत, म्हणे ताई तुमचे आत्ताच लग्न झाले का? तर मी म्हटलं हो, माझ्या लग्नाला फार दिवस झाले नाही, आत्ताच लग्न झाले आहे. तर त्यांनी लगेच मला तेथील पेढ्याचा बॉक्स, त्यानंतर पाच फळे आणि असं तिथे जे काही सामान होतं त्या सामानाने माझी ओटी भरली. त्यांना ही बुद्धी स्वामींनीच दिली, कारण मी अंतःकरणापासून स्वामींना बोलली होती.
तो माझा सगळ्यात मोठा पहिला अनुभव स्वामींनी मला दिला. त्यावेळेस मला इतकं छान वाटलं ना की स्वामींनी माझं ऐकलं आणि माझी ओटी भरली. त्यानंतर हळूहळू असेच दिवस गेले, पण सेवा वगैरे काही नव्हती. मोबाईलवरती थोडंफार बघणं हे चालूच होतं. त्या दरम्यान काय झालं स्वामी भक्तांनो, माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला. त्यांचा इतका जबरदस्त ॲक्सिडेंट झाला ना की काय करावं काहीच कळत नव्हतं. हॉस्पिटलमध्ये फार दिवस गेले. आमची जेवढी सेविंग होती तेवढीही वाया गेली. त्यानंतर माझे मिस्टर सुखरूपपणे घरी आले. घरी आल्यानंतर असेच दिवस गेले. त्यानंतर हळूहळू परिस्थिती ही आमची बदलू लागली होती आणि माझ्या मुलीचं ॲडमिशन घ्यायचं होतं. तिने बारावीचे पेपर झाले आणि तिला पुढे ॲडमिशन घेण्यासाठी तिने नेट एंट्रान्स एक्झाम दिलेल्या होत्या. त्यानंतर ॲडमिशन मात्र कुठेही होत नव्हतं. त्यामुळे मग मी काय केलं की असंच तिला घेऊन स्वामींच्या मठात गेले. तो होतं गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा दिवस होतो. मठामध्ये प्रचंड गर्दी होती. इतकी गर्दी की स्वामींचा चेहरा देखील दिसत नव्हता, एवढी गर्दी होती. गुरुपद घेण्यासाठी प्रत्येकजण तळमळ करत होता. मठात गेली, स्वामींना मुजरा केला. स्वामी, मुलीचं ॲडमिशन होत नाही आहे म्हटलं. मी तर तुमचं काही करत नाही, मला तुम्हाला मागण्याचंही हे नाही म्हटलं, पण तुमचं लेकरू आहे, मी तुमच्या जवळ येईन, दुसरं पुन्हा कुठे जाणार? तुम्ही माझी आई बंधू सखा, सर्व काही तुम्हीच आहात. स्वामी, आज जर माझ्या मुलीचं ॲडमिशन होणार असेल तर तुम्ही मला काहीतरी प्रसाद देतान, काहीतरी प्रचिती देतान, माझ्या हातावरती प्रसाद ठेवा, मला निराश करू नका, असं मी स्वामींना बोलली. त्यानंतर मी दर्शन वगैरे घेतलं, पण मला तिथे काहीच प्रसाद वगैरे काही मिळाला नाही. त्यावेळेस खूप म्हणजे असं हे वाटलं की काही ॲडमिशन होणार नाही. मी घरी जाण्यासाठी निघाले. घरी जाण्यासाठी निघाल्यानंतर मी गेटच्या बाहेर पडणार तोच एक व्यक्तीने मला आवाज दिला. मी मागे वळून बघितलं आणि ते आले आणि त्यांनी डायरेक्ट माझ्या हातामध्ये स्वामींचा फोटो ठेवला. आता एवढ्या गर्दीमध्ये, एवढ्या माणसामध्ये त्यांनी मलाच का बरं तो फोटो दिला मला माहीत नाही. मी काही काय विचारायच्या आत ते तिथून निघून गेले. मग मी तो म्हटलं, स्वामींनी मला प्रसाद दिला, साक्षात स्वामी माझ्या घरी चालले आहेत. म्हटलं, स्वामी तुम्ही आता मला कसलीच टेन्शन नाही, काळजी नाही, कारण तुम्ही माझ्या मुलीचं ॲडमिशन आता करणार हे मला शंभर टक्के माहीत होतं. त्यानंतर मी स्वामींना घरी घेऊन आले. मुली म्हणले की आई काय होईल? मी म्हटलं बघ, पाचशे नंबर होते तिच्या पुढे. मी म्हटलं बघ स्वामी अशक्य ती शक्य करतील स्वामी. स्वामींनी माझ्या हातावरती साक्षात प्रसाद ठेवला आहे, तू टेन्शन घेऊ नको. त्या दिवशी लिस्ट लागली, तिचं नाव नव्हतं. ती मला म्हटली की आई माझं नाव आलं नाही. तर मी म्हटलं काळजी करू नको, तुझं ॲडमिशन होणार. आम्हाला डोनेशनसाठी जवळपास तीन चार लाख रुपये मागितले होते. एवढे पैसे तर आमच्याकडे नव्हते, मी द्यायला तयार नव्हते. स्वामींना म्हटलं तुम्हीच करा. आणि काय आश्चर्य, दुसऱ्या दिवशी सकाळीच आठ वाजता मला कॉल आला की तुम्ही ॲडमिशनसाठी येऊन जा. आणि आम्ही गेलो तर माझ्या मुलीचं ॲडमिशन झालं. आम्ही तिला कुठलंही डोनेशन काहीही भरावं लागलं नाही आणि छानपैकी ॲडमिशन झालं. त्यानंतर तो एक मोठा अनुभव स्वामींनी मला दिला. त्यानंतर माझ्या मिस्टरांचं जे अगोदर हे झालं होतं, ॲक्सिडेंट झाला होता, त्यामध्ये त्यांच्या पायाला खूप मार लागलेला होता आणि तो पाय आता त्यांचा खूप दुखू लागला होता. त्यांचं जो गुडघा आणि खुबा हे दोन्ही दुखत होते. त्यांना चालताना बसताना खूप त्रास होऊ लागला होता. म्हणून आम्ही डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी एम आर आय काढला. त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की खुबा पूर्णपणे खराब झालेला आहे, त्याला जो रक्तपुरवठा होतो तो पूर्णपणे बंद झाला आहे, नसा दबल्या गेल्या आहे, कॅल्शियम कमी झालं, हाडाची झीज झाली आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्ण खुबा हा चेंज करावा लागणार आहे असं ज्यावेळेस स्वामींनी सांगितलं डॉक्टरांनी, त्यावेळेस खूप भीती वाटली. आता हे खुबा चेंज करायचा, दुसरं टाकायचं, किती मोठं टेन्शन आलं होतं. हे ऑपरेशन सक्सेस होतं की नाही ह्याचीही डॉक्टरांनी गॅरंटी दिलेली नव्हती. त्यानंतर मग मी घरी आले आणि त्यानंतर मग मी स्वामींचे नऊ गुरुवार व्रत करायचं ठरवलं आणि नऊ गुरुवार व्रत करता करता मला उद्यापनाचा दिवस उजडला. त्या दिवशी मी सर्व काही केली. मी एक सुवासिनीला जीव घालणार होती आणि तिला स्वामींची पोथी वगैरे हे देणार होती, पण आदल्या दिवशी पाऊस असल्यामुळे मला काही मार्केटला जाणं झालंच नाही. आणि त्यानंतर सकाळी मी उठली, स्वामींची पूजा वगैरे केली आणि जो ग्रंथ मी वाचत होते तो ग्रंथ स्वामींपुढे वाचण्यासाठी ठेवला आणि स्वयंपाक वगैरे करायला सुरुवात केली. त्यानंतर जेव्हा माझा स्वयंपाक झाला आणि मी वाचण्यासाठी आले तर मला तो ग्रंथ मिळत नव्हता. सकाळी तर मी इथंच ठेवला, मी खूप शोधला, मला कुठेही सापडला नाही. मी म्हटलं की स्वामींना मी बोलली होती की मी सुवासिनीला हा ग्रंथ देईल म्हणून आणि आता तो माझ्याकडे आणण्या देण्यासाठी नाही, म्हणूनच स्वामींनी ही प्रचिती दिली असं मला वाटलं. आणि मग मी लगेच माझ्या मिस्टरांना पाठवलं की तुम्ही जाऊन दोन पोती घेऊन या, कारण माझं जर मी वाचलं नाही तर माझं उद्यापन होणार नाही असं मी म्हटले. आणि मग मिस्टर गेले आणि दोन स्वामी पोती घेऊन आले. मग मी तो पूर्ण वाचला. सुवासिनी आली, तिला जीव वगैरे घातलं, त्यानंतर तिला पोथी वगैरे दिली. हा एक खूप मोठा चमत्कार त्या दिवशी झाला. आता मिस्टरांचं ऑपरेशन ठरलं होतं. त्यानंतर आदल्या दिवशी गुरुवार होता आणि शुक्रवारी ऑपरेशनची डेट डॉक्टरांनी दिलेली होती. मला खूप भीती वाटत होती की ऑपरेशन सक्सेसफुल होतं की नाही, काय होतं काय नाही याची खूप भीती वाटत होती. संध्याकाळची वेळ होती. मी स्वामींची पूजा वगैरे केली. रोज मी पूजा करताना स्वामींना असे फुलं वगैरे ठेवत असते स्वामींच्या फोटोवरती. तर मग माझं नामस्मरण, तारक मंत्राची सेवा ही सुरू होती. त्याच दरम्यान काय झालं, जे तारक मंत्र मी म्हणत होती त्या तारक मंत्रा म्हणता म्हणता अचानक जे वरचं फूल होतं ते खाली पडलं. खाली पडल्यानंतर आणि ते खाली पडलं, मी म्हटलं की हा आता काय संकेत आहे. आणि त्यानंतर मग मी म्हटलं की हा शुभच संकेत असेल, कारण स्वामींनी दिला आहे. माझ्या मनात भीती वाटत होती. मी स्वामींना म्हटलं होतं की स्वामी तुम्ही जर पाठीशी असाल तर मी हे ऑपरेशन नक्की करेल. म्हटलं मला काहीतरी संकेत द्या की तुम्ही माझ्यासोबत आहात आणि ऑपरेशन एकदम सक्सेसफुल होईल म्हणून. म्हणून स्वामींनी हे फूल दिलं असं वाटलं आणि खूप आनंद झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आम्ही ऑपरेशनसाठी गेलो. ऑपरेशनसाठी गेलो, ॲडमिट वगैरे झालो. मनात खूप भीती वाटत होती. स्वामींचं नामस्मरण चालू होतं, तारक मंत्रही चालू होता. जवळपास तीन तास माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन चालू होतं. ऑपरेशन वगैरे झालं, डॉक्टर बाहेर आले आणि डॉक्टर म्हटले ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालं आहे. त्यानंतर माझे मिस्टर हे बरे झाले आणि माझे मिस्टर आज स्वतःच्या पायावरती चालू लागले आहेत. हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. ज्यावेळेस आम्ही मी शंकर महाराजांना ओळखत नव्हते, काहीच नव्हते, त्यांनी देखील मला दर्शन दिलं आहे. स्वामी भक्तांनो, आम्ही जेव्हा येत होतो ट्रेनमध्ये, माझे मिस्टर खाली उतरले त्यावेळेस मग एक तेजस्वी व्यक्ती, असे दाढी वगैरे वाढलेली, कुरुळे केस, उंच आणि त्यांच्या चेहऱ्यावर इतकं तेज होतं ना की बस. ते मला डायरेक्ट म्हटले खिडकीत येऊन की तुझ्या पर्सच्या मागच्या कप्प्यामध्ये जे पाच रुपये आहेत ते मला दे, मला चहा प्यायचा आहे. आणि माझ्या शेजारीच एक महिला बसलेली होती, तिने दहा रुपयाची नोट काढली आणि त्यांना देण्यासाठी हे केलं. तर ते म्हटले मला तुमचे पैसे नको आहे, मला तिच्याकडनंच पैसे पाहिजे आहे आणि चहा घ्यायचा आहे, असं ते म्हटले होते. आणि त्यांनी मग मी त्यांना ते पैसे दिले आणि ते चहा घेतले, घ्यायला गेले. इतकी तेजस्वी व्यक्ती, म्हटलं हे दुसरे तिसरे कोणी नसून हे शंकर महाराजच आहे म्हटलं ते माझ्याकडनं, कारण शंकर महाराजांना चहा आणि सिगरेट हे खूप आवडतं हे सर्वांना माहीत आहे. त्यांनी घेतलं, म्हटलं या रूपामध्ये त्यांनी माझं दरिद्र घेतलं आणि मला आशीर्वाद दिला असं वाटलं. खूप छान भरून पावल्यासारखं वाटलं. त्यानंतर असेच खूप दिवस गेले आणि स्वामींची आता माझ्या घरामध्ये खूप छान सेवा ही सुरू होती. स्वामींना सारखी प्रचिती मागत होती, काहीतरी प्रचिती द्या, काहीतरी अनुभव द्या, तुम्ही माझ्या घरात आहेत, माझ्यासोबत आहे, असं काहीतरी मला वाटू द्या. मी जेव्हा सेवा करायला बसायची ना तेव्हा मला असं वाटायचं की आज काहीतरी होईल, आज स्वामी मला साक्षात्कार देतील, काहीतरी चमत्कार घडेल, पण असं काही एक घडत नव्हतं. आणि एक दिवस असाच झाला, स्वामी प्रकट दिन होता. त्या दिवशीही खूप सकाळी मी पहाटे उठली, स्वामींसाठी पुरणपोळी बनवायचं मी ठरवलेलं होतं. अगोदरच माझा पूर्ण प्लॅनिंग होता की पुरणपोळी बनवायची, महाआरती करायची, त्यानंतर स्वामी चरित्र वाचायचं, अकरा वेळेस तारक मंत्र घ्यायचा, अकरा माळी जप करायचा आणि दिवसभर स्वामींचं नामस्मरण करायचं. मी त्या दिवशी मौन व्रत धरणार होती असं माझं ठरलेलं होतं. आणि त्या दिवशी प्रमाणे मी करत होती. चार वाजता उठली, स्वयंपाकाला लागली आणि पुरण वगैरे टाकून दिलं. त्यानंतर देवपूजा केली. खूप छान फुलांनी स्वामींना सजवलं, खूप प्रसन्न वाटत होतं.
धूपदीप वगैरे लावलं आणि आता स्वामींच्या पुढे मी महाआरतीसाठी प्रसाद ठेवला, म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला, महाआरती केली. त्यानंतर माझी जी सेवा होती ती सर्व काही सेवा करून घेतली. आता जे नैवेद्याचं ताट ठेवलेलं होतं ते मलाच खायचं होतं असं मी ठरवलेलं होतं आणि त्या दिवशी मग मी ते नैवेद्याचं ताट तिथेच झाकून ठेवलं आणि माझी सेवा करून घेतली. त्यानंतर जे घडलं ते मा ते बघितल्यानंतर माझ्या डोळ्यावरती स्वामी भक्तांनो अजिबात विश्वास बसत नव्हता, कारण त्या दिवशी माझ्या घरामध्ये प्रत्यक्षात स्वामी महाराज आले होते आणि त्यांनी नैवेद्य ग्रहण केला होता. स्वामींना जो पेढा आवडतो तो केसरी रंगाचा पेढा मी आणला होता आणि स्वामींनी तो ग्रहण केला. ते ग्रहण केलेला प्रसाद मी खाल्ला आणि मला खूप भरून पावल्यासारखं वाटलं, खूप छान वाटलं. मी जेव्हा जेव्हा स्वामींना अंतकरणापासून हाक मारते, बोलवते, तेव्हा स्वामी महाराज कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येतात, मदत करतात आणि जे काही माझ्या मनात येतं ना ते पूर्ण करतात. आत्तापर्यंत मी जवळपास सात ते आठ सेवेकरी घडवले आहे. मी असे सेवेकरी घडवले ना, म्हणजे मी नाही घडवले तर स्वामींनी माझ्याकडून ते करून घडवून घेतले आहे. जे कोणी दुःखित पीडित आहेत ना त्यांना फक्त मी स्वामींचा मार्ग सांगते. आपण हा संदेश पोहोचवतो म्हणजे आपण नाही करत तर स्वामी महाराज आपल्या थ्रू ते करून घेत असतात, कारण त्या व्यक्तीला देखील स्वामींना त्यांच्या सेवेमध्ये आणायचं असतं. कारण पूर्व पुण्याई होती गाठी म्हणूनही घडल्या हे गोष्टी झाली. स्वामी रा स्वामी चरित्रात सांगितलं आहे. आपलं देखील पूर्व पुण्याई म्हणून आपण येथे स्वामींची सेवा करत आहोत, भक्ती करत आहोत, स्वामींच्या इच्छेने स्वामींचं नाव घेत आहोत. मला एक बाबांनी खूप छान सांगितलं की स्वामींची तुझ्यावरती कृपा आहे. मी म्हटलं स्वामी कृपा आहे म्हणजे नेमकी काय आहे बाबा, मला कळालं नाही. तर बाबा म्हटले की तुझ्या मुखामध्ये स्वामींचं नाव आहे कंटिन्यू, हेच स्वामींची तुझ्यावरती कृपा आहे. कारण सहजासहजी कुणाच्याही मुखामध्ये हे नाव येत नाही आणि तुझ्या मुखामध्ये कंटिन्यू येतं, हे तुझ्यावरतीच स्वामींची कृपा आहे, तुझ्या गुरूंची कृपा आहे, असे ते बाबा मला बोलले होते. स्वामी भक्तांनो, आत्तापर्यंत असे स्वामींचे असंख्य अनुभव आले. जे काही मला आठवले ते अनुभव तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी प्रयत्न केला. असे माझे आलेले हे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होते. तुम्हाला या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.